वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध वेश्या व्यवसाय सुरू असूनही स्थानिक पोलिसांना त्याची खबरही नसणे हे आश्चर्यकारक ठरले आहे. शहर पोलिसांनी मात्र वाळूज पोलिसांच्या नाकावर टिचून धाडस दाखवत गुड इयर चौकातील डिंग डॉंग हॉटेलसमोरील दुमजली घरावर छापा टाकून जबरदस्ती वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Praveena Yadav, A S I Shashikant Sonawane, फौजदार विलास वैष्णव, हवालदार देवीदास गडवे आणि त्यांच्या पथकाने केली आहे. या धाडीत दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून सागर हॉटेलचा मालक विकी हायलिंगे आणि त्याचा साथीदार राहुल बनकर तसेच संबंधित घरमालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. औद्योगिक क्षेत्रातील या कारवाईमुळे वाळूज एमआयडीसी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभा राहिले असून त्यांच्या अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे अशा अवैध धंद्यांना ऊत येत असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहे. Sanjay Nikam, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.